Amaravati जिल्ह्यातल्या तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण सप्ताह साजरा करण्यात आला. शालेय पोषण दिनानिमित्त पंचायत समिती सभापतींनी शाळेला भेट दिली. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार चोवीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत शिक्षण सप्ताह पूर्ण देशात साजरा होतोय. या शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक दिवस विविध प्रकारचे उपक्रम आयोजित करण्यात येत आहेत. या शिक्षण सप्ताहात विशेष आकर्षण शालेय पोषण आहार दिवस आहे. तळेगाव ठाकूर जिल्हा परिषद कन्या शाळेत विद्यार्थिनींनी विविध प्रकारचे पक्वान्न आणले होते. या शालेय पोषण दिवसाला पंचायत समिती सभापती यांनी देखील भेट दिली.
आज तळेगाव ठाकूर येथील जिल्हा परिषद मुलींची शाळा या ठिकाणी जो सप्ताह चालू आहे त्याच्यामध्ये पाककृतीची स्पर्धा घेण्यात आली. त्याच्यामध्ये वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे पाककृती मुलींनी तयार करून आणल्या. खूप सुंदर असं म्हणजे प्रत्येकीने वेगवेगळं तर केलंच, पण त्याबरोबर त्याची सजावट खूप छान पद्धतीने केली की जी फार आवश्यक आहे. आज या कन्याशाळेमध्ये मुलींची शाळा असल्यामुळे मुलींसाठी हे जे समोरच्या दृष्टिकोनातून जे शिक्षण आहे ते फार आवश्यक आहे की म्हणजे आपण पदार्थ करतो पण त्याबरोबर त्याला वेगळ्या पद्धतीने सजावट करून तो कसा समोर ठेवायचा. म्हणजे या सात दिवसामध्ये जो सप्ताह आहे, बावीस तारखेपासून चालू झालेल्या या सप्ताहामध्ये जे वेगवेगळे उपक्रम केले त्याच्यामध्ये फक्त शिक्षणच नाही तर त्यांचा बौद्धिक पण विकास म्हणजे विकासाच्या दृष्टिकोनातून हे सगळे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले. असे वेगवेगळे उपक्रम या सात दिवसामध्ये या ठिकाणी राबवण्यात आले. मुलींचा तर त्या विद्यार्थ्यांचा तर प्रतिसाद या ठिकाणी होताच, पण त्या त्याचबरोबर येथील शिक्षक आणि शिक्षिका यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडून करून घेतलं. तर सगळ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते.
शिक्षण सप्ताहात शिक्षण आणि विकासाच्या विविध पैलूंचा समावेश असून हा शिक्षण सप्ताह विद्यार्थी शिक्षण धोरणकर्ते आणि भागधारक यांच्यात सहकार्य वाढवणार असल्याचंही सांगण्यात आलं आहे.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण सप्ताह संपूर्ण देशभरात साजरा करण्यात येत आहे. आज मी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळा येथे शिक्षण सप्ताह अंतर्गत भेट देण्याकरिता आम्ही उपस्थित झालेलो आहोत. यामध्ये आज वृक्षारोपण तथा पोषण आहार यासंबंधी अतिशय सुंदरशी अशी पाककला इथे विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सादर केलेली आहे. अतिशय सुंदरशी अशी इयत्ता एक ते सातच्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने वेगवेगळे खाद्यपदार्थ इथे बनवून आणलेले आहेत आणि अतिशय त्या केवळ ते पदार्थ बनवूनच न आणता त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची सजा सजावट देखील अतिशय खूप सुंदरशी अशी केलेली आहे. मी संगीता विजय येते सर्व विद्यार्थ्यांचे अतिशय चांगल्या पद्धतीने पदार्थ बनवल्याबद्दल मनपूर्वक स्वागत करते आणि हे हा शिक्षण सप्ताह अतिशय चांगल्या पद्धतीने राबवल्याबद्दल येथील सर्व समस्त शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे स्वागत करते आणि थांबते. नमस्कार.